नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. तर आज आहे धुक्याची सकाळ. किती धुकं असलं, किती काही असलं, निसर्ग त्याचं काम करतोय, आपण आपलं काम करायचं. तर सुंदर अशी धुक्याची चादर पसरलेली आहे. तरीही माझे नातू ऋग्वेद ऋषांनी सगळं असं शाळेची तयारी केली आणि शाळेमध्ये निघालेले आहेत. तर बस आली, बसमध्ये चढले. तर मुलं अजिबात कंटाळा करीत नाही. तर भारी वाटतंय, सर्व काही भारी वाटतंय. तर छान अशी धुक्याची चादर पसरलेली आहे घरासमोर. तर निसर्गही आपले वेगवेगळे रूप दाखवत असतो. आपण आनंद घेऊन फक्त जगायचं. तर खूपच सुंदर असं सकाळ आहे आजची. तर चहा ठेवलेला आहे इथं मी आणि आज धुक्यामध्ये आपण चहा घेऊया छान असं सकाळी सकाळी. तर या सर्वांनी चहा घ्यायला आजची सकाळ खूपच सुंदर वाटली मला. तर म्हटलं चला माझ्या मैत्रिणींबरोबर शेअर करावी. तर सगळीकडंच धुकं पसरलेलं होतं आणि वर्षातून एक दोन दिवस धुकं पसरतच आपल्या भागामध्ये, पण खूप सुंदर असं वाटतं, खूप छान असं वाटतं. तर गाईच्या दुधाचा घट्ट असा चहा केला होता आणि या सर्वांनी चहा घ्यायला. तर मी बाहेर बसूनच तुळशीच्या वाट्यावर बसूनच आज चहा घेतलेला आहे. तर असा मोह मलाही आवरत नाही, तर खूप छान असं वाटतं. तर मैत्रिणींनो, मुलं शाळेतून आल्यावर आम्ही आज गेलेलो आलेलो आहोत शेतामध्ये चक्कर मारायला. तर इथं मुलांना अगोदर दिसलेली आहे ही घसरगुंडी. तर त्यांची लहानपणीची अंगणवाडी आहे ही. तर अजूनही ते विसरलेले नाहीत घसरगुंडी खेळायचं. तर आल्यावर ते घसरगुंडी खेळणार म्हणजे खेळणारच.
त्यांचं ते बालपण जाग होतंय
तर खूप भारी वाटतं
इथून आल्यावर त्या पोरांनी कसं यायचं खाली?
बालवाडीचं.
मुलांनाही.
नका काढू <laughs> फोटो काय काढायचा मग घरीच पिकलेली
वा वा, मस्त झालं.
ए हे बघा, केळं खायला या.
ए बघ, आजीन काय दिलंय. हे असेच होते ना आमचे पण ओरिजिनल.
तर मैत्रिणींनो, शेतामध्ये गेल्यावर शेजाऱ्यांनी केळीचा वानोळा दिला. तर खूप सुंदर असे केळं पिकले होते. तर मीही त्यांच्याकडूनच आपल्या केळीचं रोप नेलेलं आहे आपल्या घरी.
आदूकडं ते हे दी, डब्बा दी आणि तू खाली उतर हळूच.
शेजारनी दिलं दिलं वानोळा आम्हाला केळाचा.
मग काय करताला?
आमचा घडा अजून पिकलाच नाही आहो.
यायला टाइम नाही मला, तिकडे येत नाही मी.
हा ना, कशाच आम्हाला यायला नाही बनत.
हा.
म्हणलं चला आता चक्कर मारून येऊ गावाला.
आणि काम सुधरून देत नाही.
हा.
आता पाय ऊस लावायचा आहे, काय दिस लागण करायची, लय वैताग.
हम्म. मग काय काम चालूच आहेत. पोरं जाऊन बसली तर आंब्याच्या झाडावर.
ऊसाचं एक भोनगा, ते ऊस गेला नाही अजून.
हा, ओरिजिनल पिकलेलं केळं लई गोड लागते, मस्त आहे.
हम्म, लय मस्त आहे,
लय
हा,
बट्टू आमचे लहान.
तिकडं का? हा, बरं झालं ना मग.
व्हायरस आलता, व्हायरस व्हायरस आलता घरा मागच्या टायमाला,
हा
हा, ती जागाच बदलली मग
ती मोडून टाकली आम्ही.
हस.
पाठीमागची मोड्या
हा हा,
तिकडे काढा.
केला असतो तो
धर केळ खाय.
लय भारी आहे.
आंब्यापर्यंत नेल्या.
हम्म.
काय करता मग आता?
छोटूसाठी हे छोटे छोटे केळे दिले आजींनी.
वा वा.
मोठं पाहिजे का? घे मग, घे ना.
हे हे किट काय? हे दे.
तुला नाही का मग?
हे काय
होय, तुला नाही ना
चप्पल घाल. तुला नाही राहतं काय राहतं?
आपले.
घसरगुंडी खेळायची सोडू.
करताना बरं आहे का?
हा बरं आहे, गेलते मी काल तर परदेशी तर दोन महिने झाले ते.
हा, अजून महिनाभर नका ना.
आज महिना दीड महिना नाही.
हा, बरं आहे. जशी सिझरच म्हणलं जरा पाहिजेच, एवढाच आराम राहतो.
हा आहे ना. ए काय माती रे बाबा.
शेतात आल्यावर पोरांना मातीही खेळू दिली पाहिजे, चिखल पाणी सर्व काही त्यांना सवय लागली पाहिजे आपल्या धरणी मातेची, आपल्या मातीची.
तुमची आजी म्हणून इकडच्या लोकांना आमच्या माती.
हम्म. झोपत नाही दुपारची.
काय झोपत होती बसला आपल्याला गडी भर लोळा वाटत पण त्यांना नाही ना.
त्यांना नाही वाटत. हा ना, रुबात पोरगं जर मागं पडलं नाही तर मग ते याच्यावरच पडन बरं का.
नको रे बाबा, ते तिकडंच होतं, इकडे घेतलं ती जरा.
त्यांचं ते बालपण जाग होतंय
हे का आता इथून आल्यावर त्या पोराने कसं यायचं खाली?
बालवाडीचं.
ते बघ घसरली बिसरली ते आपला.
अरे तू जाशील खाली त्याच्यासोबत.
ऋग्वेद ऋषांची बालवाडी इथं, त्यांच्या खेळण्या आहे लहानपणीच्या. वावरात आलं का त्यांना वाटत इथंच खेळत बसा. <laughs>
कपड्याचं काय
काहीच नाही डोक्यात त्यांच्या.
त्याचे
जांभळं नाही, जांभळं उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपल्या का तुमच्या?
जांभळं कशाची बाळा आता?
मग
जांभळं कधी असते का? चिंचा बघा पिकल्या काय?
चिंता नाही पिकलेल्या अजून.
त्यापेक्षा तीन चार
<laughs> जा का कच्च्याच आहेत ते. झाले का देवपूजा झाली का?
हा सकाळी कटाळा कशाला सोडू आपण काय.
<laughs> तुळस अशी झाली का?
तिला आणलीस तुझी.
आणली असं तुम्ही
हम्म.
आता छान केला मध्ये.
रांगोळी देवपूजा. हा, मागच्या वेळेस व्हिडिओ घेतला ते तेव्हा आले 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 होते तुम्ही नेटकेस.
आल्याला पुरल्यावर काय होतं?
बरं बरं.
इकडून मांडला देव, इकडून इकडून ह्या साईडला.
हां
तर शेतातून घरी जाताना पुन्हा मुकादमीन मावशीने हाका मारलं, तर त्यांचे देव आणि त्यांचं पुन्हा कोपी दाखवली, किती छान अशी लावलेली आहे.
हां, देव हम्म, वेळ लागतो ना करायला. किती हुशार आहे का, किती छान काय काढलंय बाळा हे. बघ दादाने किती छान काढलंय. ते तिकडे पण काढतोय.
तू थोडंच राहिले तुला
घ्या करून अभ्यास, चला.
तर मुलांना एकदा शेतातून चक्कर मारून आणलं आणि मुलं फ्रेश झालं ना लगेच अभ्यासाला बसतात. तर होमवर्क असे झटपट दोघंही पूर्ण करतात. तर ज्योतीला ज्योतीही छान असं त्यांचा होमवर्क घेते. तर ऋग्वेद पहा पहा किती सुंदर असं काढतोय होमवर्क. तर संध्याकाळच्या वेळी मुलांची खूप अशी गडबड असते. ज्योतीने स्वयंपाक केला होता पण दूध आलं होतं, तर दुधाचं पातेलं घासून आणि म्हटलं चला आता दूध तापायला ठेवते. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आमची डेली रुटीन, डेली व्लॉग आम्ही तुम्हाला दाखवत असतो. तर आम्ही सर्व काही ओरिजिनल असं दाखवत असतो. तर आता हे दूध मी गाळून घेणार आहे आणि तापायला ठेवणार आहे. तर संध्याकाळच्या वेळी दूध आल्यानंतर तर चार लिटर दूध आम्ही एकदाच घेतो. तर दोन दिवस मिळून आम्ही चार लिटर दूध घेत असतो. तर काय होतं, दूध फ्रीजमध्ये दोन दिवस राहतं आणि खूप छान अशी साई येते. तर यापासून आपल्याला छान असं तूप मिळतं, गावरान साजूक तूप. तर आठ पंधरा दिवसातून आम्हाला मस्त असं तूप भेटतं, घरचंच तूप खायला भेटतं. तर त्यामुळं आम्ही जास्त असं दूध घेऊन आणि तापवून ठेवत असतो. आणि ऋग्वेद ऋषांगलाही ओरिजिनल आपलं घरचं शेतकऱ्याचं दूध असं प्यायला देत असतो. तर आता हे दूध गाळून घेतलंय आणि आता ठेवणार आहे मी तापायला. तर चला तर मैत्रिणींनो, आप आमचे हे आपला शेतमळा चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे कमेंटमध्ये नक्की सांगत जा. आणि तुमच्यासाठी आता मी थोड्याच दिवसात घेऊन येणार आहे नवीन व्हिडिओ. तर ते सिक्रेट आहे, तर मी तुम्हाला आठ दिवसामध्ये ते सिक्रेट सांगणारच आहे. तर खूप सुंदर सुंदर व्हिडिओ आपले आपल्या चॅनलवर अपलोड होणार आहेत. तर थोडीशी भटकंती, थोडीशी देवपूजा हे मी तुम्हाला आपल्या चॅनलवर दाखवणार आहे. तर चला तर मैत्रिणींनो, आपले व्हिडिओ अशाच असेच एन्जॉय करीत जा आणि आपला शेतमळा या चॅनलला प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. आणि हे नवीन वर्ष आपल्याला खूप सुखासमाधानाचे, समृद्धीचे, भरभराटीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.